EXPORT IMPORT करताय, प्रोडक्ट तर चला डोक्यात आहे, पण कोणत्या मार्केटला एक्सपोर्ट करायचं हे कळत नाही की मार्केट कसं शोधू. त्यासाठी एक जबरदस्त वेबसाईट आहे, ती म्हणजे www.trademap.org.com. ही एक ऑफिशियल गव्हर्नमेंट वेबसाईट आहे आणि ह्याच्यावर जबरदस्त डेटा उपलब्ध असतो. तुमच्या प्रोडक्टचं HSN code शोधा गुगलवरनं, तो HSN code ट्रेडमॅपवर जावा, तुमचे लॉग इन डिटेल्स भरा, HSN code type करा, एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट, एक्सपोर्टवर क्लिक करा, सर्व्हिस किंवा प्रोडक्ट, प्रोडक्टवर सिलेक्ट करा, तुमचा HSN code टाका, खालती ट्रेड इंडिकेटर्सवर क्लिक करा आणि तुमच्या समोर जबरदस्त डेटा येणार आहे. पुढे जाताना हा डेटा तुम्हाला दिसेल की पूर्ण जगात तुमचा प्रोडक्ट कोण एक्सपोर्ट करतं, कारण की आपण एक्सपोर्ट डेटा बघतोय. कंट्रीवर आता सिलेक्ट करा, कंट्रीवर सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इंडिया सिलेक्ट केल्यावर तुम्हाला दिसणार आहे भारतातनं सगळ्यात जास्त हे प्रोडक्ट कोणत्या कोणत्या देशात एक्सपोर्ट झालंय, काय क्वांटिटी काय व्हॅल्यूमध्ये एक्सपोर्ट झालेलं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे मार्केट टार्गेट करायला एकदम सोपं जाणार आहे.